करा सुरू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gangadhar Jagtap, multiplier branch office, Hingoli. तर आज गाव कहाकर, ढेंगळे कहाकर, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील शेतकरी डॉक्टर मल्हारी ढेंगळे यांच्या शेतामध्ये आपण आलो आहे. तर यांनी यांच्या शेतामध्ये सोयाबीन, तूर, हरभरा, गहू, कपाशी या सर्वच पिकासाठी मल्टीप्लायरचा उपयोग घेतलेला आहे आणि येत्या 4 वर्षापासून स्वतःच्या शेतामध्ये मल्टीप्लायरचा यूज जास्त प्रमाणात करतायत. तर आपण थोडक्यात शेतकऱ्यांनाच अनुभव विचारू की ते 4 वर्षापासून मल्टीप्लायर वापरतात, तर शेतात कशा प्रकारे अनुभव आला आणि आज आपण जे कपाशीच्या प्लॉटवर आहे त्याच्यातील थोडक्यात रिझल्ट आपण त्याच्याकडून अनुभवून घेऊ. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. डॉक्टर मल्हारी तुकाराम ढेंगळे, राहणार कहाकर खुर्द, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
तर जवळपास 3 ते 4 वर्षापासून मल्टीप्लायर यूज करताय.
हो.
तर जवळपास आता तुम्ही या कपाशी पिकासाठी यूज केलाय, तर थोडक्यात तुम्हाला कपाशी पिकावर याचे सुरुवातीपासून वापर कसा केला आणि मिळालेले रिझल्ट कशा पद्धतीने मिळाले?
हो. आपण मिश्र खत जे वापरतो ना, त्या मिश्र खतात आपण एकरी एक पुडा टाकतो मल्टीप्रायझर.
हां हां हां.
मल्टीप्रायझर हे करतो आपण, पेरतो तर ते
आणि एकरी एक पुडा टाकता तर किती एकरासाठी टाकता?
एका एकरासाठी.
एका एकरासाठी एकरी 1 किलो पुडा टाकताय,
हो हो. आणि एक बॅग खताची.
एक बॅग खताची.
हो.
असे किती डोस करताय
असे 4-5 वेळेस करतो
आणि प्रत्येक डोसमध्ये मल्टीप्लायर टाकताय?
मल्टीप्रायझर.
तर महिन्याला 1 किलो कंपल्सरी जात आहे.
महिन्याला एक, म्हणजे समजा महिन्याला टाकतो. हो, कंपल्सरी.
तर आता तुम्हाला या पिकामध्ये काय काय बदल घडून आले याचे?
बदल काय नाही, म्हणजे याचा हिरवेगारपणा.
हां हां हां
हो, आणि त्याची वाढ, आणि नंतर मग पुढं चालून मग जे घाटरू आहे हिरवगार मोठं येते ठोकर वजनाला साईज वाढ.
हां हां. म्हणजे घाटराची साईज वाढते आणि वजन वाढते.
हो,
म्हणजे सरासरी आता तुम्ही 2 ते जवळपास 4 वर्ष झाली मल्टीप्लायर यूज करताय, तर उत्पन्नामध्ये वाढ होते का नाही यांनी?
हो, वाढ होती उत्पन्नामध्ये.
तर एकरी किती क्विंटलामध्ये वाढ होते बरं अंदाजे? तुम्ही आता 4 वर्ष अनुभव घेतलाय.
तसं म्हणजे कसं आता आपण ते जास्त असल्यामुळे काढला नाही एकरी, पण 2-3 गुंठाची वाढ होते.
हां, 100% होते.
हो,
आणि येणारा जो रासायनिकचा खर्च आहे तो वाचतो, वापर जास्त प्रमाणात करत नाही.
तो वाचतो का दुसरा आपण वापरतच नाही. हां,
जवळपास 4 वर्ष झाले.
हो,
आणि तुम्ही म्हणले की सोयाबीनला सुद्धा मल्टीप्लायरचा यूज केलाय, तर तो सोयाबीनला कशा पद्धतीने केलाय?
यूज केला. सोयाबीन आपल्या खतासोबत दिलं, मिश्र खतासोबत.
आणि सुरुवातीला बीज प्रक्रिया, तर बीज प्रक्रियाचा काय रिझल्ट आला बरं आपला सोयाबीनला?
सुरुवातीला बीज प्रक्रिया केली. सोयाबीनला बीज प्रक्रियाची क्रिया कसं आहे, कोंब निघताना टळदार कोंब निघते एक, त्याच्यानंतर त्याच्यावर रोगराई काहीच नाही, हिरवीगारपणा राहते आणि फुलं टिकतात.
हां हां हां, टिकून फुलं टिकतात, म्हणजे लागले जितकी फुलं आहेत तितके टिकून राहण्याचं काम करते.
हां हां, तेवढे टिकतात, कम करतो.
म्हणजे अर्थातच की उत्पन्नामध्ये 100% वाढ होते.
हो हो.
तर एकरी तुम्हाला याचा उतार माहिती आहे की किती वाढलेला आहे सोयाबीनचा?
कायचा सोयाबीनचा आता आम्हाला 5 क्विंटलच्या वरी सोयाबीन झाली नाही.
हां, आतापर्यंत
हां, पण 6 क्विंटल होती समजा, एक 1.5 क्विंटल वाढते. हो, वाढते.
1.5 ते 2 क्विंटलापर्यंत 100% वाढ होते आणि ते बी खर्च कमी करून.
हो हो, खर्च कमी. आता पहा ना सोयाबीन कशी येते, हे काय.
तर सोयाबीनला माल सुद्धा लागलेला आहे आणि माल पकलेला सुद्धा आहे. तर मल्टीप्लायर वापरून शेतकऱ्याला 100% रासायनिकचा खर्च कमी होते आणि उत्पन्नामध्ये वाढ होते.
हो.
तर अधिक माहितीसाठी संपर्क करा मल्टीप्लायर ब्रांच ऑफिस हिंगोली. आमचा पत्ता सार्थक ऑटोमोबाईल, जवळपाशी रोड, हिंगोली. धन्यवाद. एक फोटो घ्या.